मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तिळाच्या लाडूची रेसिपी. तर भरपूर घरामध्ये हिवाळ्यामध्ये तिळाचे लाडू बनवले जातात, पण हे लाडू चिवट होतात किंवा मग मिश्रण तरी सैलसर होतं. तर हे सगळे होऊ नये आणि लाडू अजिबात आपला बिघडू नये म्हणून मी तुमच्यासाठी खास परिपूर्ण असा गुळाचा पाक कसा बनवावा आणि खूप साऱ्या टिप्स सहित मी तुम्हाला ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, सुरुवातीला मी तुम्हाला जे साहित्य आपण तिळगुळाच्या लाडूसाठी घेतलेलं आहे ते दाखवणार आहे. तर इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर एक वाटी तिळासाठीच आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन चमचे विलायची पावडर आहे आणि एक दोन ते तीन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तर तीळ जर तुम्ही एक वाटी वापरले तर त्यासाठी एक वाटीच गूळ वापरायचा आहे. जर आपण अर्धी वाटी गूळ वापरला तर पाक आपला व्यवस्थित बनत नाही, लाडू आपले चिवट बनतात आणि अजिबात लाडू व्यवस्थित बनत नाही, बिघडले जातात. तर गूळ हा तिळाच्या प्रमाणेच आपल्याला घ्यायचा आहे. वजनी प्रमाण म्हणा तर इथं मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत आणि पाव किलोच गूळ घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, शेंगदाणे भाजत असताना किंवा आपल्याला आता हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. ते सगळं साहित्य भाजून घेत असताना कढई ही आपल्याला जाड बुडाची घ्यायची आहे. घरात आपल्या सगळ्यात जास्त जाड बुडाची जी कढई आहे किंवा टोप आहे तो आपल्याला इथं घ्यायचा आहे. म्हणजे शेंगदाणे आपल्याला अगदी छान असे खरपूस भाजले जातात जाड बुडाची जर आपण कढई इथं वापरली तर. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे, अगदी मंद आचेवर खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघा, एक पाच मिनिट मी व्यवस्थित शेंगदाणे भाजून घेतेय. तिळाचे लाडू बनत असताना शेंगदाण्याच्या फुटी जर आपण काप यामध्ये घातले तर लाडू अगदी छान असे क्रंची बनतात. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही शेंगदाणे घातले तरी चालतील, नाही घातले तरी चालतील. तर इथं बघा, शेंगदाणे मी व्यवस्थित एक पाच मिनिट खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर या स्टेपला आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे शेंगदाणे थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथं बघा, शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत असताना ही गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तीळ हलके फुलके असतात त्यामुळे लवकर भाजले जातात. तर इथे बघा, पूर्ण आपले तीळ भाजत आलेले आहे. तर लाडूची चव ही तिळावरती डिपेंड असते, म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीनं तीळ भाजून घेताय. जर आपण गॅसची फ्लेम जर जास्त ठेवली तर तीळ व्यवस्थित भाजले जात नाही आणि लाडूही आपला व्यवस्थित टेस्टला लागत नाही. त्यामुळे तीळ भाजत असताना जाड बुडाची कढई घेऊन अगदी मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहे. तर इथं बघा वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर एक वाटी आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर पाव किलो तीळ भाजण्यासाठी कमीत कमी आपल्याला वीस मिनिटं लागलेली आहेत. तीळ हे हलके असतात, त्यामुळं अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघा पूर्ण आपले तीळ तडतड उडायला लागलेले आहेत, म्हणजे पूर्ण भाजून तयार झालेले आहेत आणि वास सुद्धा याचा छान असा दरवळत आहे भाजलेल्या तिळाचा. तर या स्टेपला आता आपण गॅस बंद करून घेतोय. तर इथे बघा आता त्याच कढईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तूप. जे आपण दोन तीन चमचे तूप वापरलेलं आहे ते तूप आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तूप टाकून घेतल्यामुळे लाडूला अगदी शाईन येते आणि लाडू खायला छान लागतो. आता यामध्येच आपण एक वाटी तीळ घेतल्यामुळे एक वाटीच गिळ गूळ घेणार आहोत. तर इथे बघा पाक तयार होत असताना आपल्याला अगदी सतत स्पॅच्युलाच्या साहाय्यानं किंवा मग चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण हलवत राहायचं आहे. यामध्ये ज्या गुठळ्या असतात किंवा जे गुळाचे खडे असतात ते व्यवस्थित वितळले जातात, त्यामुळे आपल्याला सतत एक पाच ते दहा मिनिट याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे पाक आपला पूर्ण तयार होईपर्यंत. तर इथं बघा आता पाक तयार होण्यास चालू झालेला आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर इथं बघा पाक तयार झालेला आहे का तर आपण कसा ओळखणार आहोत. इथं एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आता ही पूर्ण आपण गिटोळी बनवून घेणार आहोत आणि ही अगदी मौसूद अशी जेलीसारखी झाली बनली की आपण ओळखायचं पाक झालेला आहे. तर इथं बघा मौसूद अशी जेलीसारखी छान अशी तयार झालेली आहे. तर आपला या स्टेपला पाक तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत, गॅस बंद करणार आहोत आणि यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हे भाजून घेतलेले तीळ. तर इथं बघा पूर्ण यामध्ये मी हे तीळ टाकून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे विलायची पूड. यामध्येच आपण टाकून घेत आहोत शेंगदाण्याच्या फुटी, जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते त्याच्या फुटी टाकलेल्या आहेत. तर आपल्याला पूर्ण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि सतत एक पाच मिनिट हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकताय हे मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही हे लाडू बनवले तर अजिबात बिघडत नाहीत आणि आपली पाक घेण्याची पद्धतसुद्धा अगदी मी तुम्हाला सोपी सांगितलेली आहे, अजिबात याची काही झंझट नाही. तर इथं बघा पूर्ण हे मिश्रण आता एकजीव आपलं आपण करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे शेंगदाणे घातलेले असतात त्यामुळे लाडू दिसायलाही छान दिसतो आणि खायला तर अतिशय क्रंची क्रंची लागतो. तर इथं बघा पूर्ण हे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता छान याचे आपण पाण्याचा हात घेऊन लाडू तयार करून घेणार आहोत. तर लाडू बनवत असताना चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण आपण घ्यायचं, थोडंसं गरम असतं आणि पाण्याचा हात घेतल्यामुळे अजिबात हे मिश्रण आपल्याला चटके बसत नाही. तर इथं बघा पूर्ण हे मिश्रण एकजीव झालेलं आहे.
आता पाण्याचा हात घेऊन छान असं जे आपण लाडू बनवून घेणार आहोत. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने छान असे आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा लाडू आपला तयार झालेला आहे, अगदी मऊसूद असा. आता याच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर इथं बघा पूर्ण आपले मी तयार करून घेतलेले आहे. तर किती छान असा शेप पण आलेला आहे. तुम्ही हवे त्या आकाराचे हे लाडू बनवू शकता. एखादा साचा घेऊन त्यात सुद्धा मिश्रण जर आपण टाकून हे वेगवेगळे आकार या लाडूला आपण देऊ शकतो. तर हे लाडू करत असताना मिश्रण जर तुमचं कोरडं पडलं तर लाडू करत असतानाच गरम करून घ्यायचं, म्हणजे गूळ परत एकदा सैल होतो आणि परत एकदा आपल्याला छान असे लाडू बनवता येतात. तर कशी वाटली तुम्हाला ही या लाडूची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला तीळ आणि गुळाच्या कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.